नमस्कार, मी गोरक्ष राठोड, जवळकडल्या या ठिकाणी आता आलेलो आहे. आपण भाऊसाहेब नायकवाडी यांच्या घरी आलेलो आहे. तर आपण हे रियांश मल्टीस्टेट प्रायव्हेट लिमिटेड कोण आलेलो आहे. तर आपण ताई, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी पूजा नाईकवाडी.
हां, तर आपण हे आपलं जे अमृत ज्यूस आहे रियांश मल्टीस्टेट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं, हे आपण पूजा ताईंना दिलं होतं. तर हे औषध घेण्यापूर्वी ताईंना काय प्रॉब्लेम होता, तर ते स्वतः सांगतील. ताई, सांगा, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
मला औषध घेण्यापूर्वी अशक्तपणा होता, डोकं दुखायचं, चक्कर वगैरे यायची, भूक नव्हती लागत. तर मी माझे सासरे भाऊसाहेब नायकवडी यांनी हे औषध चालू केलं. त्यांना त्रास होत होता, त्यांना चक्कर येत होती, बोलता येत नव्हतं, जेवण नव्हतं जात किंवा पोट साफ नव्हतं होत, हे सगळं होत होतं. तर त्यांनी ते औषध घ्यायला सुरुवात केली, त्यांना रिझल्ट वाटला. त्यांच्यानंतर मी पण सुरुवात केली. मग ते औषध घेतल्यापासून मला पण चांगला रिझल्ट आला. भूक लागायला लागली, चक्कर वगैरे थांबलं, विकनेस होता तो पूर्णपणे नाहीसा झाला. ह्या औषधामुळे चांगला रिझल्ट मिळाला.
म्हणजे इतर महिलांनी हे घ्यायला पाहिजे ना?
हो, घेतलं पाहिजे, चांगले.
असं असं.